हम्पीतील धक्कादायक प्रकार, हम्पीतील धक्कादायक घटना, Israeli पर्यटकावर लैंगिक अत्याचार, मदतीसाठी आलेल्या व्यक्तीची हत्या. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. कर्नाटकातील प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ हम्पी येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. एका Israeli पर्यटकासह दोन महिलांवर बलात्कार करण्यात आला असून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका पुरुषाची हत्या करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित पर्यटकांचा एक गट हम्पीमध्ये फिरण्यासाठी आला होता. रात्री उशिरा ते एका शांत ठिकाणी असताना काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला. या गुंडांनी दोन महिलांवर लैंगिक अत्याचार केले. यावेळी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका पुरुषावर गंभीर हल्ला करून त्याची हत्या देखील करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. जखमी महिलांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून अधिक चौकशी सुरू आहे. हम्पी हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक स्थळ असून येथे देश विदेशातून हजारो पर्यटक दरवर्षी भेट देतात. मात्र या घटनेमुळे पर्यटन स्थळांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून सुरक्षेच्या उपाययोजनांची कडक करण्याची मागणी होत आहे. कर्नाटक सरकारने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा देण्याचे आश्वासन देखील देण्यात आले आहे. तसेच विदेशी पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त उपाययोजना करण्याचा विचार सुरू असल्याचे सरकारच्या वतीने सांगण्यात आले आहे. ही घटना भारताच्या पर्यटन क्षेत्रासाठी काळजीची बाब ठरली आहे. पर्यटन स्थळी सुरक्षेची हमी देण्यासाठी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.